कुरुंदवाड येथील सलगर सदलगा महामार्गावरील सीताबाई पटवर्धन हायस्कूलच्या रस्त्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचा चाक अचानक तुटून ट्रॉली रस्त्यावर पलटी झाली. या अपघातामुळे काही काळ वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. सुदैवाने या अपघातादरम्यान रस्त्यावर इतर कोणतीही वाहने नव्हती, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार अपघात झाला तेव्हा चालक शेखर बसगोंडनावर, राहणार बोरगाव, तालुका चिक्कोडी, हा आपल्या ताब्यातील ऊसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक KA 23 TD 9220 हेरवाडकडून शिरोळच्या दिशेला जात होता. अचानक ट्रॉलीचा एक चाक निखळल्याने ती पलटी झाली आणि महामार्गावर ऊस विखुरला. ही घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्वरित मदतीसाठी पुढाकार घेतला. काही वेळानंतर पोलीस व स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आणि ट्रॉली हटवण्यासाठी उपाययोजना केल्या. सलगर सदलगा महामार्ग हा रहदारीने नेहमीच वर्दळीचा असतो. मात्र अपघात घडल्याच्या वेळी ट्रॉलीजवळ इतर वाहने नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी लगेचच वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्यावर उखरलेला ऊस बाजूला करण्याची व्यवस्था केली. या अपघातामुळे ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या देखभालीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीची योग्य तपासणी केली जात नसल्याने असे अपघात घडण्याची शक्यता अधिक असते. सुदैवाने जिवितहानी टळली असली तरी अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने आणि वाहन चालकांनी खबरदारी घ्यावी, अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.